नमस्कार, मी वर्षा, cook with varshaमध्ये तुमचं मनपूर्वक खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी एकदम टेस्टी चिली पोटॅटो घरी कसे बनवायचे ते सांगणार आहे. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. चिली पोटॅटो बनवण्यासाठी मी इथे दोन आलू घेतलेले आहे. आता यांची मी साल अशी काढून घेते. बघा, मी दोन्ही आलूची व्यवस्थित साल काढून घेतलेली आहे. आता आलूला आपण कापून घेऊया. दोन्ही बाजून असं आलू कापून घ्यायचा आणि नंतर असं मधातून कट करायचं. आपल्याला लांब लांब असं कट करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला असंच लांब लांब कापून घ्यायचं आहे. बघा, आता मी सगळं असं कापून घेतलेलं आहे. आता हे सगळं मी पाण्यातून काढून घेते, कुकरमध्ये टाकणार आहे आणि हिची मी एक सिटी करून घेणार आहे. आणि यामध्ये मी एक चमच नमक टाकून आपल्याला एकच सिटी करून घ्यायचं आहे, जास्त असं आपल्याला शिजवायचं नाही आहे. बघा, मी एक सिटी करून घेतली होती आणि थंड करायला ठेवलं. आता हे सगळे थंड झालेले आहे. आता मी सगळे एक बाउलमध्ये काढून घेते. आता यामध्ये मी दोन चमच कॉर्नस्टार्च टाकते आणि मैदा मी एकच चमच टाकणार आहे. आता यामध्ये मी एक चमच काश्मीरी लाल तिखट टाकते आणि नमक असं टाकते चवीपुरतं आणि मिक्स असं करून घेणार आहे. बघा, आता मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी एक चमच तेल टाकते आणि व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स अशी करून घेणार आहे. तेल मी याकरता टाकलेलं आहे, आपली जी कोटिंग आहे ना ते व्यवस्थित चिपकते आलूला, त्याकरता तेल असं टाकून घ्यायचं. चला आता आपण याला तळून असं घेऊया. तेल मी आधीच गरम करून ठेवलं, तर तेल आता गरम झालेलं आहे. आता हे सगळे यामध्ये टाकून घेऊया आणि छान असं कुरकुरीत तर आपल्याला तळून असं घ्यायचं आहे. एक लक्षात ठेवायचं, आपल्याला हे तळताना हाय फ्लेमवरच तळून घ्यायचं आहे. बघा, आता सगळीकडे छान असं सोनेरी कलर आलेला आहे आणि एकदम असे क्रिस्पी झालेले आहेत. आता हे सगळे मी तेलातनं काढून असे घेते. तुम्हाला आवाजावरून कळलंच असेल किती असे क्रिस्पी झालेले आहेत. खूप असे क्रिस्पी होतात, असेच क्रिस्पी आपल्याला करून घ्यायचे आहेत. आता एकदम अशी टेस्टी आपल्याला ग्रेव्ही बनवण्यासाठी मी एक कांदा त्याला मधात असं कट करून त्याचं असं काढून असं घेतलेलं आहे. पाच ते सहा लसूण त्याला बारीक बारीक असं कापून घेतलेलं आहे. शिमला मिरचीला सुद्धा कापून घेतलेलं आहे. चार ते पाच मिरची त्यांना सुद्धा बारीक असं कापून घेतलेलं आहे. कांद्याची पात मी अशी बारीक अशी कापून घेतलेली आहे. कढईमध्ये मी दोन चमच तेल टाकलेलं आहे. तेल आता गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी लसूण आपण कापून घेतला आहे ना तो टाकून घेते. आता यामध्ये मी अद्रक टाकते. मी अद्रकला खिसून असं घेतलेलं आहे. तुम्ही या जागेवर बारीक बारीक कापून सुद्धा टाकू शकता. आता मी दोन मिनिटांना छान असं तेलात भाजून असं घेणार आहे. आता यामध्ये मी मिरची अशी टाकून घेते. आता यामध्ये मी कांद्याची पात टाकते आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि दोन मिनिटं हाय फ्लेमवर यांना व्यवस्थित शिजून द्यायचं.
दोन मिनटं झालेलं आहे. आता यामध्ये मी भाज्या टाकते आहे. शिमला मिरची, कांदा व्यवस्थित मिक्स असं करून घेणार आहे. समजा तुम्हाला भाजीपाला एकदम असं नरम आवडत असेल ना तर तुम्ही याला तीन ते चार मिनटं ठेवू शकता. मी याला एकच मिनटं अशी परतून घेणार आहे, कारण की मला असं कडक कडकच छान असं वाटतं. आता यामध्ये मी कांद्याची पात अशी टाकून घेते. आता यामध्ये मी सॉसेस टाकून घेते. दोन चम्मच टमाटर सॉस, दोन चम्मच चिली सॉस, एक चम्मच सोया सॉस आणि दोन चम्मच शेजवानी सॉस. एक लक्षात ठेवायचं, सॉसेसमध्ये ऑलरेडी नमक असतं, त्याकरता वरतून नमक आपण जेव्हा टाकतो ना तेव्हा थोडंसंच टाकायचं, नाहीतर ते एकदम असं खराट होईल. आपल्याला थोडंसं नमक टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी अर्धा चम्मच काळी मिरी पावडर टाकते. आता मी एक चम्मच कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि त्यामध्ये तीन चम्मच पाणी टाकणार आहे आणि याची एक मी असं गोल असं बनवून घेणार आहे आणि तो आपल्याला या ग्रेव्हीमध्ये टाकून असं घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स असं करून घ्यायचं आहे. आणि ह्या ग्रेव्हीमध्ये मी भाजीपाल्यांना एक मिनिट असे व्यवस्थित शिजून देणार आहे. आता मी व्यवस्थित शिजून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण ते तळून घेतलेले आलू असे टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स असं करून घ्यायचं. आणि आपण हे जेव्हा आलू टाकतो ना तेव्हा व्यवस्थित मिक्स असं करून घ्यायचं आणि गरमागरम आपल्याला सर्व करायचं आहे. तेव्हाच एकदम असं क्रिस्पी असं राहतात आणि खूप असे टेस्टी लागतात. आणि तुम्हाला माझी पूर्ण रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी पूर्ण बघितली असेल तर धन्यवाद.